बार्शी तालुक्यातील साखर कारखान्याला गाळपास ऊस आणून तो खाली करून परत जाताना चालकाला तीन संशयित आरोपींनी अडवून मारहाण करून त्याचे हातपाय बांधून ट्रॅक्टर चोरून नेल्यानं तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होताच पथकांनी याचा तपास करताना चार संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून विविध ठिकाणी चोरलेले दहा ट्रॅक्टर्स, दोन ट्रेलर, मोबाईल असा तब्बल पंचावन्न लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जिग्नेश आडगळे, विजय साळवे, धीरज कारके, प्रदीप तौर अशी संशयित आरोपींची नावं असून त्यांना बार्शी तालुका पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शीमध्ये घडलेली आहे. या प्रकरणी मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच तालुक्यातील उपळाई ठोंगे येथील इंद्रेश्वर साखर कारखान्याला ऊस आणून तो उतरवून परत जाताना ट्रॅक्टर चालकास अडवून जबर मारहाण करून चाकूचा धाक दाखवून बाजूच्या शेतामध्ये नेऊन बांधून ठेवून आरोपींनी तो ट्रॅक्टर चोरून नेला होता. याबाबत तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होताच यातील संशयित आरोपींची माहिती काढून पोलीस पथकानं तपास करताना संशयित आरोपींची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे.